नमस्कार. आज आपण इयत्ता आठवी, विषय इतिहास, प्रकरण नंबर 2 यामधील वस्तुनिष्ठ प्रश्न पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. प्रश्न पहिला, लिओनार्दो विंची यांचे मोनालिसा हे चित्र अजरामर ठरले आहे. इसवी सन 1450मध्ये जर्मनीच्या जोहन्स गुटेनबर्ग यांनी छपाईयंत्राचा शोध लावला. धर्मसुधारणा चळवळ यामुळे धार्मिक क्षेत्रात माणसाचे स्वातंत्र्य व बुद्धिप्रामाण्य या तत्त्वांना महत्त्व प्राप्त झाले. भारताचा शोध घेण्यासाठी निघालेला पहिला पोर्तुगीज खलाशी आफ्रिकेतील केप ऑफ गुड होपपर्यंत पोहोचला. सन 1492मध्ये क्रिस्टोफर कोलंबस यांनी अमेरिका खंडाचा शोध लावला. सन 1498मध्ये वास्को the gamma भारताच्या कालिकत बंदरात पोहोचला. युरोपमध्ये 18व्या व 19व्या शतकाच्या कालावधी हा क्रांतियुग म्हणून ओळखला जातो. गटात न बसणारा घटक ओळखा. फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला दिलेली मूल्य. उत्तर आहे धर्मनिरपेक्षता. औद्योगिक क्रांतीमुळे इंग्लंडचे वर्णन जगाचा कारखाना असे केले जाऊ लागले. अमेरिकन स्वातंत्र्ययुद्धात जॉर्ज वॉशिंग्टन यांनी अमेरिकन वसाहतीच्या सैन्याचे नेतृत्व केले. बलशाली देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे व त्या ठिकाणी आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजे वसाहतवाद होय. विकसित राष्ट्रांनी अविकसित राष्ट्रावर आपले सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजे साम्राज्यवाद होय. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतात पहिली वखार सुरत येथे स्थापन केली. भारतातील व्यापार स्पर्धेमुळे इंग्रज व फ्रेंच यांच्यात झालेली युद्धे कर्नाटक युद्धे म्हणून ओळखली जातात. सन 1757मध्ये प्लासी येथे बंगाल प्रांताचा नवाब सिराज उद्दौला व इंग्रज यांच्यात युद्ध झाले. भारतामध्ये इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला. इसवी सन 1453मध्ये ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल हे शहर जिंकून घेतले. औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ इंग्लंडमध्ये झाला. इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न मीर कासिम यांनी केला. लिओनार्दो विंची हे प्रबोधन काळातील अष्टपैलू व्यक्तिमत्व मानले जाते. लिओनार्दो विंची यांची मोनालिसाबरोबरच टिंबटिंब ही चित्रकृती अजरामर ठरली. उत्तर आहे बी. 1453मध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझंटाईन साम्राज्याची राजधानी असलेले कॉन्स्टँटिनोपल जिंकून घेतले. इंग्लंडमध्ये 1689च्या बिल ऑफ राईट्समुळे राजाच्या अधिकारावर मर्यादा घातल्या गेल्या. इंग्लंडने उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर 13 वसाहती स्थापन केल्या. इसवी सन 1789मध्ये फ्रान्समधील जनतेने राजेशाही संपवून प्रजासत्ताकाची स्थापना करण्याची कृती ही फ्रेंच राज्यक्रांती म्हणून ओळखली जाते. 18व्या शतकाच्या उत्तरार्धापासून पुढे युरोपमध्ये यंत्रयुग अवतरले. यालाच औद्योगिक क्रांती म्हणतात. इसवी सन 1600मध्ये इंग्रजांनी भारतात व्यापार करण्यासाठी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली. इसवी सन 1756मध्ये सिराजुद्दौला हा बंगालच्या नवाबपदी आला. इसवी सन 1764 साली बिहारमधील बक्सर येथे मुघल बादशहाचा पराभव करून इंग्रजांनी भारतातील इंग्रजी सत्तेचा पाया घातला. 1799मध्ये श्रीरंगपट्टण झालेल्या युद्धात टिपू सुलतान मरण पावला. मुलतानचा अधिकारी मूलराज यांनी इंग्रजांविरुद्ध बंड केले. युरोपीय दर्यावर्दी भारताकडे जाणाऱ्या जलमार्गाचा शोध घेण्यासाठी कोणत्या शतकात सागर सफारीवर निघाले होते? उत्तर आहे 15वे शतक. प्रबोधन युग म्हणून कोणता कालखंड ओळखला जातो? उत्तर आहे इसवी सन 15वे ते 17वे शतक. प्रबोधन युगात कोणत्या प्राचीन परंपरेचे पुनर्जीवन घडून आले? उत्तर आहे अ, क आणि ब.
पुढचा प्रश्न आहे, प्रबोधनकालीन विचाराचा केंद्रबिंदू कोण ठरला? माणूस हे उत्तर आहे. स्वतंत्र बुद्धीने विचार करणाऱ्या विचारवंतांनी कोणाच्या संकल्पनावर हल्ला चढवला? उत्तर आहे रोमन कॅथॉलिक चर्चच्या. लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन त्यांना लुबाडण्याचे काम कोण करत असत? उत्तर आहे ख्रिस्ती धर्मगुरू. इंग्लंडच्या राजेशाहीत राजाच्या अधिकारावर कोणत्या कायद्यामुळे मर्यादा आल्या? Bill of rights. इंग्लंडने कोणत्या किनारपट्टीवर आपल्या 13 वसाहती स्थापन केल्या? उत्तर आहे उत्तर अमेरिका. वसाहतीवर निर्बंध लादण्याचे काम कोणी केले? British parliament. American स्वातंत्र्य लढ्याचे नेतृत्व कोणी केले? उत्तर आहे जॉर्ज वॉशिंग्टन. संघ राज्य शासन पद्धती, लिखित राज्यघटना व लोकशाही व्यवस्था असणारा जगातील पहिला देश कोणता? उत्तर आहे अमेरिका. खालीलपैकी कोणते मूल्य फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला दिले? उत्तर आहे सत्य. औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ इंग्लंड या देशात झाला. कोणत्या देशाचे वर्णन जगाचा कारखाना असे केले जाते? उत्तर आहे इंग्लंड. वसाहतवादी प्रवृत्तीपासून साम्राज्यवाद उदयास आला. ईस्ट इंडिया कंपनीने कोणाच्या परवानगीने सुरत येथे पहिली वखार स्थापन केली? उत्तर आहे जहांगीर. व्यापारी व साम्राज्यवादी स्पर्धेतून इंग्रज फ्रेंच यांच्यात झालेली युद्धे ही कर्नाटक युद्धे म्हणून ओळखली जात. 1756 साली बंगालच्या नवाबपदी मीर कासिम सिराजुद्दौला यांची नेमणूक झाली. सिराजुद्दौला व इंग्रज यांच्यातील कोणत्या लढाईने सिराजुद्दौला यांचा निर्णायक पराभव झाला? उत्तर आहे प्लासीची लढाई. 1764 कोणत्या लढाईने ब्रिटिशांनी बंगालमध्ये सत्तेचा पाया घातला? उत्तर आहे बक्सरची लढाई. कोणत्या तहानुसार बंगाल सुभ्यात महसूल गोळा करण्याचा अधिकार इंग्रजांना मिळाला? उत्तर आहे अलाहाबाद तह. हैदर अलीच्या मृत्यूनंतर म्हैसूरच्या सत्तेवर कोण आले? उत्तर आहे टिपू सुलतान. पुढचा प्रश्न आहे, 1799 सालच्या कोणत्या लढाईत टिपू सुलतान मारला गेला? उत्तर आहे श्रीरंगपट्टणम. यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते इंग्रजांनी सिंध प्रांतावर ताबा मिळवण्याचे कारण मिळवण्याचे कारण नाही? उत्तर आहे सिंध औद्योगिकदृष्ट्या प्रगत प्रांत होता. शीख राजा दिलीप सिंग यांच्या बाबतीत चुकीचे विधान ओळखा. उत्तर आहे दिलीप सिंगने इंग्रजांचा पराभव केला. कोणत्या साली इंग्रजांनी पंजाब प्रदेश आपल्या राज्यात जोडला? उत्तर आहे 1849. पंजाबवरील इंग्रजांचे वाढते वर्चस्व सहन न झाल्याने मुलतानचा अधिकारी यांनी इंग्रजांविरुद्ध बंड केले. उत्तर आहे मूलराज. प्रबोधन काळात कशाला चालना मिळाली? उत्तर आहे मानवतावादाला. खालीलपैकी कोणते प्रबोधन काळातील अष्टपैलू व्यक्तिमत्व मानले जाते? उत्तर आहे लिओनार्दो विंची. इसवी सन 1453मध्ये ॲटोमन तुर्कांनी बायझंटाईन साम्राज्याची राजधानी असलेले कोणते शहर जिंकून घेतले? उत्तर आहे कॉन्स्टँटिनोपल, इस्तंबूल. युरोपमध्ये 18व्या तसेच 19व्या शतकात घडलेल्या अनेक क्रांतिकारक घटनांमुळे हा कालखंड काय म्हणून ओळखला जातो? उत्तर आहे क्रांतियुग. इंग्लंडमध्ये इसवी सन 1689च्या कशामुळे राजाच्या अधिकारावर मर्यादा घातल्या गेल्या? पार्लमेंटचे सार्वभौमत्व प्रस्थापित झाले. उत्तर आहे बिल ऑफ राईट्स. इंग्लंडने उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर किती वसाहती स्थापन केल्या? उत्तर आहे 13. इसवी सन 1789मधील फ्रान्समधील जनतेने तेथील अनियंत्रित अशा अन्यायकारक राजशाही आणि सरंजामशाहीविरुद्ध उठाव केला आणि प्रजासत्ताकाची स्थापना केली. ही घटना काय म्हणून ओळखली जाते? उत्तर आहे फ्रेंच राज्यक्रांती. युरोपीय देशात कोणत्या प्रवृत्तीतून साम्राज्यवाद उदयास आला? उत्तर आहे वसाहतवादी. इंग्रजांनी भारतात व्यापार करण्यासाठी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना इसवी सन 1600मध्ये केली. भारतातील व्यापारी स्पर्धेत इंग्रज आणि फ्रेंच एकमेकाचे प्रतिस्पर्धी होते. या प्रतिस्पर्ध्यामुळे इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात तीन युद्धे झाली. ही युद्धे कर्नाटक युद्धे म्हणून ओळखली जातात. इसवी सन 1757मध्ये प्लासी येथे इंग्रज सैन्यांची गाठ पडली. उत्तर आहे नवाब सिराज उद्दौला. कोणत्या लढाईनंतर अलाहाबादच्या तहानुसार बंगालच्या सुभ्यात दिवाणी म्हणजे महसूल गोळा करण्याचा अधिकार ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला मिळाला? उत्तर आहे बक्सरच्या. 1799मध्ये झालेल्या युद्धात टिपू सुलतान मरण पावला. उत्तर आहे श्रीरंगपट्टण.
सिंधचे महत्त्व इंग्रजांनी देण्यात आल्यानंतर केव्हा त्यांनी सिंध गिळंकृत केला? उत्तर आहे 1843. आणि शेवटचा प्रश्न आहे, मुलतानच्या कोणत्या अधिकाऱ्याने इंग्रजांविरुद्ध बंड केले? उत्तर आहे मूलराज. धन्यवाद.